नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. अर्जित रजा रोखीकरण संदर्भात दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. या संदर्भातील सविस्तर शासन निर्णय या व्हिडिओच्या माध्यमातून पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. महाराष्ट्र नागरी सेवा नियम एकोणीसशे एक्क्याऐंशीमधील नियम पन्नासनुसार शासकीय कर्मचाऱ्यांना अर्जित रजा अनुज्ञेय असून नियम चोपन्ननुसार दीर्घ सुट्टी विभागामध्ये सेवेत असलेल्या शासकीय कर्मचाऱ्यांना अर्जित रजा अनुज्ञेय आहे. तसेच नियम अडुसष्टनुसार विभागातील शासकीय कर्मचाऱ्यांना नियम चोपन्ननुसार मिळणाऱ्या अर्जित रजेचे रोखीकरण लागू आहे किंवा नाही याबाबत स्वयंस्पष्ट तरतूद नाही. वित्त विभाग शासनपत्र दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार तेवीसनुसार दीर्घ सुट्टी विभागात कार्यरत असणाऱ्या शासकीय निमशासकीय कर्मचाऱ्यांना अर्जित रजा रोखीकरण देय नसल्याबाबत वित्त विभागाने सर्व कोषागार कार्यालयास कळवले आहे. तथापि त्यापूर्वी संबंधित कर्मचाऱ्यास अर्जित रजा रोखीकरण अनुज्ञेय नसल्याबाबत वित्त विभागाच्या शासन निर्णय, परिपत्रक, आदेश, पत्र नसल्याने आदिवासी विकास विभागांतर्गत दिनांक बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की वित्त विभागाने दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस रोजीच्या पत्रानुसार दीर्घ सुट्टी विभागातील कर्मचाऱ्यांना अर्जित रजा रोखीकरण अनुज्ञेय नसल्याचे प्रथमच स्पष्ट केल्याने दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस अखेर सेवानिवृत्त झालेल्या आदिवासी विकास विभागाच्या अधीनस्थ शासकीय आश्रमशाळेवरील दीर्घ सुट्टी विभागातील कर्मचाऱ्यांना अर्जित रजा रोखीकरण अनुज्ञेय करण्यात यावे. तथापि दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार तेवीस नंतर सेवानिवृत्त झालेल्या दीर्घ सुट्टी विभागातील कर्मचाऱ्यांना रजा रोखीकरण देय असणार नाही असे स्पष्ट करण्यात आले आहे. या संदर्भातील हा सविस्तर शासन परिपत्रक डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे, त्यावर क्लिक करून हा सविस्तर शासन परिपत्रक डाउनलोड करू शकता. धन्यवाद.